News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गैंग्स ऑफ शिंगणापूरचा पर्दाफाश, श्रद्धेच्या नावाखाली भाविकांची लाखोंची लूट, देवस्थानात बनावट पुजाऱ्यांचा सुळसुळाट, कोण आहे यातल्या लुटारूंचा मास्टरमाइंड? श्री शनी शिंगणापूर या श्रद्धास्थळी ऑनलाईन पूजा, बनावट वेबसाईट, फसवणूक करणाऱ्या व्हॉट्सअप नंबर, जबरदस्तीची पूजा, साहित्य विक्री, बनावट पावती पुस्तक आणि अधिकृत नसलेल्या संस्था अशा प्रकारांनी भाविकांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक आणि धार्मिक फसवणूक सुरू आहे. गँग्ज ऑफ शिंगणापूर नावाने ओळखल्या जाणाऱ्या टोळ्यांद्वारा ही संगनमताने लूट सुरू असल्याचे गंभीर आरोप महाराष्ट्र मंदिर महासंघानं केले आहेत. महासंघानं मुख्यमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन गुन्हेगारी कलमांखाली तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. ऑनलाईन पूजा क्लिप, महिलांची भावनिक फसवणूक, बनावट पावत्या आणि देवस्थान कर्मचाऱ्यांचं संशयास्पद मौन याकडे तात्काळ लक्ष देत विशेष पथक गठीत करून तपास करावा, अशीही ठाम मागणी करण्यात आली आहे. भाविकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत सुरू असलेल्या या फसवणुकीकडे प्रशासनानं वेळीच लक्ष दिलं नाही तर मोठं जनआंदोलन उभं राहील, असा इशाराही महासंघाने दिला आहे.
आज निवेदन दिलंय, नेमकं काय मागणी आहे?
हो, आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना शनेश्वर देवस्थान येथील ॲप ॲप घोटाळ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचं निवेदन दिलेलं आहे. या ॲप घोटाळ्याच्या माध्यमातून जे विविध राज्यातून, देश विदेशातून भाविक शनी शिंगणापूर देवस्थानच्या श्री शनेश्वर दे देवतांचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत, तर या ठिकाणी ॲपच्या माध्यमातून भाविकांची मोठ्या प्रमाणात लूट होत आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या संदर्भात एक स्वतंत्र पोलीस अधीक्षक दर्जांच्या अधिकाऱ्यांच्या स्तरावरचं पथक नेमावं आणि या संदर्भातली सखोल चौकशी करावी. त्यासोबतच असे जे विविध घोटाळे या ठिकाणी होत आहेत या संदर्भातील देखील चौकशी या ठिकाणी करण्यात यावी. आज हिंदू जनजागृती समिती तसेच इतर हिंदुत्ववादी संघटना आम्ही सर्वांनी मिळून आज जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भातलं महत्त्वाचं निवेदन दिलेलं आहे. जिल जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की कृपया या संदर्भात त्यांनी लक्ष घालून या संदर्भातली सर्व चौकशी पुढे आणावी आणि यापुढे भाविकांची जी लूट होत आहे ही थांबवण्यात यावी. नमस्कार.
महाराष्ट्र मंदिर महासंघातर्फे आज जिल्हाधिकारी साहेबांना शनेश्वर देवस्थान शनी शिंगणापूर येथील बनावट ॲप, बनावट अभिषेक, बनावट पूजा या संदर्भात मागणीपत्र दिलेलं आहे की त्या ठिकाणी जो काही घोटाळा चालू आहे तो सायबर क्राईमच्या स्वरूपात मोडतोय आणि भाविकांची, देशभरातून येणाऱ्या भाविकांची तिथं लूट होते. हे जे बनावट ॲप आहेत ते कोणाचे आहेत, देवस्थानचे आहेत का बनावट लोकांचे आहेत, या संदर्भात चौकशी समिती नेमावी अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्या ठिकाणी अनेक ठिकाणी असं आढळतं की भाविकांना पाच हजार दहा हजारच्या पूजा सांगितल्या जातात, पण प्रत्यक्षात त्या पूजा केल्या जात नाहीत, त्याचा फक्त प्रसाद पाठवला जातो. मग अशा प्रकारे जे काही प्रकार चालू आहेत तिथं गैरप्रकार चालू आहेत त्याची पण जिल्हाधिकारी पातळीवर, पोलीस अधीक्षक पातळीवर गुन्हेगारी स्वरूपाचे काही तिथं काही आहेत का अशी चौकशी करावी अशी मागणी आज आम्ही केलेली आहे. आणि शासनाने लवकरात लवकर त्याची द-, दखल घेऊन भाविकांची होणारी लु-, लुटमार थांबावी अशी आमची जाहीर मागणी आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.